नमस्कार, सुप्रभात. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. गणपती बाप्पा घरी आले, सगळेच घाईत आणि गडबडीत असतील आणि आज तर गौरी घरी येणार आहेत. आत्ता मी ना आले भाईंदर स्टेशनला आणि जायला निघाले घोलवडला. आमच्याकडे मीरा रोडला पॅसेंजर गाड्या थांबत नाहीत आणि आज माहेरवशीण घरी येणार, तर एक माहेरवशीण जाते माहेरवशिणीला आणायला. तर आत्ता ना मी तुमच्याशी घरी जाऊन बोलते. मी चढले घोलवडला जायला भाईंदरला आणि ट्रेनमध्ये भेटली माझी आत्या. ही बसली अंधेरीला, अंधेरीला बसली ना, अंधेरीला बसली. आणि आता आम्ही आता उतरतोय घोलवड स्टेशनला उतरू. मी पण माहेरवशीण, ही पण माहेरवशीण, गौरी आणायला चाललोय. उतरलो आम्ही घोलवड स्टेशनला, मी आणि आत्या आणि आमचा मयुरेश बंधू नेहमीप्रमाणे आम्हाला स्टेशनला घ्यायला आलाय. मयुरेश, हाय.
हाय.
काकी, गौरीचं सूप दरवर्षी नवीन ना?
हां. दरवर्षी नवीन घ्यायचं असतं.
हळद कुंकू लावायचं,
हळद कुंकू लावायचं, मध्ये स्वस्तिक छान काढायचं कुंकवाने आणि 5 धागे दोऱ्याचे बांधायचे.
कुंकवाने आणि दोऱ्याने 5 आणि याच्यात सगळं भरून आपण आता
सगळं गौरीचा ओसा ठेवायचा.
आपण गौरी आणायला जाणार तेव्हा सूपच नेणार ना?
हां, सूप नेणार.
लवकर निघालो, तिला पण जायला बरं.
त्याच्यामध्ये ओटी, बनवलेले दोरे, ओटी, अगरबत्ती,
हां हां, सगळं पूजेचं सामान घेऊन जायचं.
सगळं हा पूजेचं सामान घेऊन जायचं समुद्रावर.
ओटी भरायला
तिथे गेलं तिथे ती वेगळं होणार परत ते पण. झाले ना ते 5.
तांदूळ.
नाही.
मग तू दूध पी.
मग काय पिणार?
दूध.
पडशील, धरतो तू.
चहाचा कलर कोणता असतो?
हा, ब्लॅक. आणि मग मिल्कचा कलर कोणता असतो? दुधाचा कलर कोणता असतो?
वाय.
मग मग तू मिल्क प्यायलीस की तू व्हाईट होणार.
चल, ब्लॅक असतो.
पण तुम्ही काय पिताय?
आता मी पितो. मी आता हॉर्लिक्स टाकून पितोय. तू पिणार हॉर्लिक्स टाकून? हॉर्लिक्स टाकून पिणार तर पितो.
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं ब्रह्माद्रं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. चला मंडळी, गौरी आणायला चाललोय आम्ही. कोकणामध्ये ना गौरी नदीवर जाऊन आणतात, म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याचं वास्तव्य असतं अशा ठिकाणाहून गवर आणतात. आता इथे तर जवळ नदी नाही आहे, ते छोटीशी एक खाडी आहे, तिथे आता आम्ही जातोय गौरी आणायला. सुनबाई, हो विचारांच्या सुनबाई. गौरी आणताना आपण ज्या ठिकाणाहून आणतो, म्हणजे नदी, विहीर, तलाव, त्या ठिकाणचं पाणी कलशामध्ये घेतात. कलशाला हळदी कुंकवाची बोटं लावतो आणि त्याच ठिकाणचे 7 खडे उचलून त्यांची हळद कुंकू फूल घालून पूजा केली जाते. गौरी म्हणून तेरड्याची पूजा करतात, पानाचा विडा ठेवतात, साखरेचा नैवेद्य दाखवला जातो, आरती होते. त्याच्यानंतर आपण जो विडा पुजलेला असतो तो पाण्यात, वाहत्या पाण्यात सोडतात. विहीर असेल तर आपण विहिरीत सोडतो. आणि नंतर आपण जे खडे पुजलेत ते आपण जे कलशामध्ये पाणी घेतले त्या कलशामध्ये घालतात. त्याच्यामध्ये पैसे, सुपारी घातली जाते, आंब्याची पानं आणि नारळ ठेवून त्याला आपण शंकरोबा म्हणून घरी घेऊन येतो आणि तेरड्याला गौरी म्हणून घरी घेऊन येतो आणि त्याच्यावरच नंतर त्या तेरड्यावरच गौरीला साडी नेसवली जाते.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ तो बरा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
लंबोदर पीतांबर
फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
आणि चप्पल नव्हती घालत ती.
जरा छान येईल.
कारण मी गेल्या वर्षी डिटेल व्हिडिओ केलेला आहे, मी व्हिडिओमध्ये सांगणार, बघायचं असेल. आत्ता गौरी नेसवत असताना मी गौरी कशी नेसवतात याचा डिटेल व्हिडिओ केलेला नाही. व्हिडिओ खूप मोठा होत जातो. गेल्या वर्षी मी गौरीला कशी साडी नेसवतात, कसं सजवतात याचा व्हिडिओ मी केलेला आहे, गौराई आली म्हणून. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा.
आत्ता माहेरवाशिणीला अगदी साधाच नैवेद्य असतो, मिक्स पालेभाजी, भाकरी, दही आणि भात.